आज आपण बघणार आहोत अगदी झटपटीत south Indian style rasam vada. सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत, जेवण बनवण्याचा कंटाळा येतो आणि तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येत असेल तसा हा थोड्याशा वेगळ्या चवीचा चिंच गूळ डाळ घालून एकदम झटपटीत रस्सम आणि वडा नक्की करून बघा. अगदी पोटभरीचा पदार्थ आहे. उरलेला रसम भाताबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता, एकदम मस्त लागतो. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर आवडली तर एक लाईक नक्की करा. सध्या आपल्या cooking ticket marathi मसाल्यांची ऑफर लागलेली आहे. काही मसाले तुम्हाला अगदी स्वस्त मिळत आहेत. समर ऑफर किंवा उन्हाळा स्पेशल दोन हजार नऊशे नव्याण्णवपेक्षा जास्त मसाल्यांच्या खरेदीवर एक किलो कोंबडी वड्यांचे पीठ किंवा अर्धा किलो डंकावर कुटलेली सेलम हळद पावडर, दोघांपैकी काहीही एक तुम्ही यापैकी घेऊ शकता. आणि या ऑफरला सगळ्या भारतभर अगदी भरभरून तुम्ही प्रतिसाद देत आहात, तर त्यासाठी मनापासून सगळ्यांचे खूप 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 धन्यवाद आणि आभार. आता ज्यांना कोणाला ही ऑफरची लाभ घ्यायची आहे, मसाले ऑर्डर करायचे आहेत, कमी प्रमाणात सुद्धा करू शकता, तर त्यांच्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये मोबाईल नंबर दिलेला आहे, तुम्ही व्हॉट्सअप करू शकता, कॉल करू शकता आणि हे सगळे प्रोडक्ट आमच्याकडून ऑर्डर करू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम रसम बनवणार आहोत, तर त्यासाठी तुरीची डाळ आपल्याला कुकरला शिजवून घ्यायची आहे. मेजरिंग कपने अर्धा कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः शंभर दीडशे ग्राम प्रमाणात तुरीची डाळ घेतलेली आहे. सुरुवातीला तुरीची डाळ कुकरला काढून घेतलेली आहे. भरपूर पाणी घालायचं आहे आणि दोन ते तीन पाण्याने डाळ आपण स्वच्छ करून घेतलेली आहे. डाळ धुतल्यानंतर एक तर अंदाजे पाणी घालू शकता, कारण प्रत्येकाच्या डाळीची क्वालिटी थोडीशी वेगवेगळी असू शकते, तुम्ही अंदाजे घालू शकता. ज्यांना कोणाला अंदाज नसेल, बॅचलर असाल किंवा पहिल्यांदा बनवत असाल तर अर्धा कप जर डाळ असेल तर त्याच्या दीड पट म्हणजे दीड कप आपण इथे पाणी घालणार आहोत. तर असं हे पाणी घातलेलं आहे. आता कुकरला झाकण लावणार आहोत आणि बरोबर एक तीन ते चार शिट्ट्या काढून घेणार आहोत. आता तुमच्या कुकरला डाळ शिजायला जितका वेळ लागतो त्यानुसार तुम्हाला शिटी घ्यायची आहे. डाळ शिजेपर्यंत एक वाटण तयार करणार आहोत. म्हणजे असं हे वाटण तयार केलं की वेगळा रसम मसाला, रसम पावडर तुम्हाला यामध्ये वापरावी लागत नाही. कुकरला अगदी दोन मिनिटात तुम्ही तयार करू शकता. अगदी ऑथेंटिक साऊथ इंडियन रसम तुमचं तयार होईल. त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा रफली किंवा उभा पातळ चिरून घेतलेला आहे. सोबतच एक पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. सोबतच चमचाभर आपण इथे धने घेतलेले आहेत आणि अर्धा चमचा आपण इथे जिरं घेतलेला आहे. सोबतच अर्धा चमचा किंवा मोजून एक वीस ते पंचवीस काळी मिरी घेतलेली आहे. काळी मिरी जरूर घालायची आहे कारण मस्त चव येते. यामध्येच एक पंधरा ते वीस कढीपत्त्याची पानं घातलेली आहे आणि सोबतच देठांसहित थोडीशी म्हणजे दोन चमचे आपण इथे कोथिंबीर घातलेली आहे. या वाटणामध्ये कोथिंबीरीची देठं नक्कीच घाला, अगदी मस्त चव येते. अजिबात पाण्याचा उपयोग न करता मिक्सरला चालू बंद चालू बंद करत आपण हे वाटण फिरवून घेतलंय. आता हे वाटण जर तुम्ही रसमला घातलं तर वेगळा रसम मसाला तुम्हाला यामध्ये घालावा लागत नाही. अगदी ऑथेंटिक आणि मस्त चवीचं आणि अगदी झटपट मस्त तुमचं हे रसम तयार होतं.
दुसरीकडे चार शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकरला डाळ शिजून तयार झालेली आहे. शिजलेली तुरीची डाळ एक तर रवीने किंवा पळीने थोडंसं आपण असं फेटून किंवा असं हे घोटून घेणार आहोत. असं केलं की काय होतं, मस्त मऊसूत तुमची डाळ शिजून तयार होते. तर इथे डाळ फेटून सुद्धा झालेली आहे. आपण याला मस्त आता फोडणी देणार आहोत. तर त्यासाठी एक टोप गरम करत ठेवलेला आहे. टोप छान गरम झाला की यामध्ये आवश्यकतेनुसार किंवा पळीभर आपण तेल घालणार आहोत. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. तेल छान कडकडीत गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालणार आहोत. मोहरी छान फुलली पाहिजे किंवा छान तडतडली पाहिजे, नाहीतर खाताना दाताखाली कचकच लागते. मोहरी छान फुलली की आठ ते दहा कढीपत्त्याची पानं घातली आहे. हवी असेल तर पाच सहा तुम्ही लाल सुक्या मिरच्या वापरू शकता. वाटण घालायचं आहे आणि अगदी मध्यम आचेवर एक पाच मिनटं चांगला सुगंध येईपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत, कारण घेतलेली सगळी जिन्नस कच्चीच असल्यामुळे चांगली परतून घेणं गरजेचं आहे. तेल सुटेपर्यंत दोन मिनटं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये पाव चमचा हिंग घालणार आहोत. थोडीशी बारीक चिरलेली देठांसहित कोथिंबीर घेतलेली आहे. थोडंसं वर खाली करून घेतलं. यामध्ये अगदी चिमूटभर हळद घेतलेली आहे. अगदी अर्धा चमचा आपण यामध्ये काश्मीरी मिरची पूड घेतलेली आहे. रस्सम खूप जास्त तिखट नसतं, मात्र हलकासा लालसर रंग तुमच्या रस्समला असतो, म्हणून शक्यतो काश्मीरी मिरची पावडरच आपल्याला इथे वापरायची आहे. आपल्या cooking ticket मराठीचेच काश्मीरी मिरची पूड आणि सेलमची हळद पावडर आहे. थोडंसं परतून घेतल्यानंतर इथे आपण दोन लहान आकाराचे किंवा मोठा असेल तर एक मोठा लाल भडक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. एक तर किसून किंवा प्युरी करून घेतली तरीसुद्धा चालू शकेल. हलकासा नरम होईपर्यंत चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे. बघू शकता, असं हे जास्त कोरडं वाटत असेल तर थोडंसं पाणी घालून तुम्ही हे परतून घेऊ शकता. अजिबात करपू द्यायचं नाही. असं छान झालं की यामध्ये ना चटपटीत होण्यासाठी एक पाच सहा चमचे घरामध्ये तयार केलेले चिंचेचा कोळ घातला आहे. सिम्पली मूठभर चिंच साध्या पाण्यामध्ये अर्धा तास भिजत घातलेली होती, तुम्ही रात्रभरसुद्धा भिजत घालू शकता आणि त्याचं पाणी काढून घेतलं आहे. अर्धा चमचा किंवा एक छोटासा गुळाचा खडा घातला आहे. आता गूळ आणि चिंचाचं कॉम्बिनेशन एकदम बेस्ट आहे, मस्त चव लागते म्हणून गूळ घातला आहे. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. थोडीशी साखर गुळाऐवजी घातली तरीसुद्धा चालू शकेल. पुन्हा चांगलं तेल सुटेपर्यंत थोडंसं पाणी घालून असं हे छान आपण याला उकळून घेतलेलं आहे. आता यामध्ये शिजवून आणि फेटून घेतलेली डाळ घातलेली आहे. यामध्येच आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. आता रसम तसं बघायला गेलं तर खूप जास्त घट्ट नसतं, छान पातळ असतं, म्हणून आपण यामध्ये भरपूर पाणी घातलं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. थोडीशी देठांसहित कोथिंबीर यामध्ये बारीक चिरून घातलेली आहे. आता काय करायचं आहे, मोठ्या आचेवर याला मस्त खदखदून आपण एक पाच मिनटं उकळून घेणार आहोत. आता उकळताना जो वर फेस येतो ना तो काढून टाकणार आहोत, कारण यामध्ये आपण तुरीची डाळ वापरली आहे त्यामुळे बऱ्यापैकी ॲसिडिटी वगैरे होते. म्हणून जेव्हाही तुम्ही तुरीची आमटी वरण वगैरे करत असाल तर वर आलेला फेस निघेल तितका काढून टाकायचा आहे. पाच मिनटं चांगलं उकळून घेतलं की गॅस आपण बंद केलेला आहे. सगळ्या घरात रस्समचा अगदी छान सुगंध पसरलेला आहे. हेच रस्सम तुम्हाला जर भातावर खायचं असेल तर थोडंसं मोठ्या आचेवर आणखीन एक दोन मिनटं तुम्हाला उकळून घ्यायचं आहे, थोडंसं दाटसर होईल, म्हणजे भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता, रस्समबरोबर सुद्धा तुम्हाला हे खाता येईल. एकदम छान मस्त चटपटीत आणि एकदम झक्कास चवीचं तुमचं हे साऊथ इंडियन रसम तयार झालेलं आहे.
रसम झालेला आहे. आता इथे आपण वडा कसा बनवायचा ते सुद्धा बघणार आहोत. तर त्यासाठी काय केलंय, एक कप उडीद डाळ, त्याला पाव कप मुगाची डाळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि फक्त अर्धा तासासाठी पाण्यामध्ये भिजत घातली. म्हणजे सुरुवातीला डाळ तुम्ही भिजवून घेतली, रसम होईपर्यंत डाळ तुमची भिजून तयार होईल. डाळ खूप जास्त भिजवावी लागत नाही. यामध्ये थोडीशी मुगाची डाळ घातल्यामुळे वडे तुमचे अगदी मऊसूत आणि छान चवीचे पौष्टिक वडे तयार होतात. यातलं आपण पाणी निथळून घेणार आहोत आणि फक्त डाळ डाळ आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली आहे. डाळ वाटत असताना कमीत कमी पाण्याचा उपयोग करायचा आहे. आता हे डाळ व्यवस्थित वाटली गेली की नाही हे बघण्यासाठी तुम्ही इथे बघू शकता. भांडं असं उलटं करून बघितलं की सहज पडलं नाही पाहिजे, तर हाताने असा ह्याचा गोळा झाला पाहिजे. असं हे पीठ आपल्याला याचं करून घ्यायचं आहे. एक दोन दोन चमचे आपण इथे पाणी घालून दोन बॅचमध्ये ही डाळ करून घेतली आहे. तर बऱ्याचदा काय होतं, वड्यांमध्ये सोडा किंवा इनो घालून ते वडे तेलकट होतात. म्हणून काय करायचं, एकाच डायरेक्शनमध्ये साधारणतः एक सात ते आठ मिनटं ही डाळ आपल्याला चांगली हाताने किंवा चमचाने फेटून घ्यायची आहे. असं केलं की याला छान पांढरा असा रंग येतो, डाळ अगदी हलकी होते आणि तुम्हाला यामध्ये सोडा इनो घालावा लागत नाही. ही खूप खास टीप आहे, लक्षात असावी. एक सात आठ मिनटं डाळ फेटून घेतल्यानंतर एका पाण्यामध्ये थोडंसं पीठ घालून बघायचं आहे. जर तुमचा पिठाचा गोळा वर तरंगू लागला तर याचा अर्थ तुमचं पीठ चांगलं फेटून तयार आहे. याचे वडे शंभर टक्के हलके आणि कमी तेलकट तयार होणार आहे. जर झालं नसेल तर आणखीन थोडा वेळ तुम्हाला हे पीठ फेटून घेणं गरजेचं आहे. असं हे परफेक्ट आपलं पीठ वड्यांसाठी तयार झालं आहे. मेदू वडेसुद्धा तुम्ही या पिठाचे तयार करू शकता. आता या पिठामध्येच अर्धा चमचा साधं जिरं घेतलेलं आहे, आठ दहा कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घेतलेली आहे आणि थोडीशी देठांसहित कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सगळे जिन्नस घालणं टोटली ऑप्शनल आहे. चवीपुरतं मीठसुद्धा घातलेलं आहे. तुम्ही फक्त मीठ घालून याचे वडे तयार करू शकता, पण असे हे मसाले थोडेसे घालून वडे तयार केले की अगदी छान लागतात. चांगले एकजीव करून घ्यायचं आहे आणि ही सगळी जिन्नस पीठ चांगलं फेटून झाल्यानंतरच आपल्याला घालायचं आहे. हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि जसं भजी वगैरे कसं सोडतो अगदी त्याच पद्धतीने छोटे छोटे गोळे आपल्याला तेलामध्ये सोडायचे आहेत. तेलाचा ताव छान कडकडीत मोठ्या आचेवर गरम करून घेतलेला आहे आणि वडा घातल्यानंतर तुम्ही बघू शकता पटकन तेलावर तरंगू लागलेला आहे. याचा अर्थ शंभर टक्के वडे तुमचे हलके आणि कमी तेलकट होणार आहे. सांगितलेल्या सगळ्या टिप्स, सगळं प्रमाण व्यवस्थित घ्या. अजिबात सोडा इनो न घालता थोडीशी मेहनत करून तुम्हाला असे हे परफेक्ट वडे तयार करता येणार आहे. हाताला चटका लागण्याची जर भीती वाटत असेल तर चमचाने वडे सोडू शकता. मोठ्या आचेवर एक मिनिटभर आपण वडे घातल्यानंतर थोड्याशा सोनेरी रंगावर करून घेतलंय. पळीने एकसारखं गोल गोल करत सगळीकडून एकसारखे आपण हे वडे तळून घेणार आहोत. बघू शकता रंग किती सुंदर आलेला आहे आणि अजिबात तुम्हाला हा वडा तेलकट कुठे दिसत नसेल. सुरुवातीला वडे घातल्यानंतर मोठ्या आचेवर मिनिटभर आपण गॅस मोठा ठेवलेला होता आणि बाजू उलटून घेतल्यानंतर मध्यम आचेवर एक तीन ते चार मिनिटं म्हणजे साधारणतः पाच सहा मिनिटं मोठ्या आणि कमी आचेवर हलक्याशा गोल्डन रंगावर वडे आपल्याला तळून घ्यायचे आहे. म्हणजे अगदी आतपर्यंत चांगले ते शिजले जातील, कच्चे राहणार नाही. तर बरोबर दोन घाण्यामध्ये आपण हे काही वडे इथे तळून घेतलेले आहेत. अजिबात तुम्हाला हे वडे तेलकट दिसत नसेल, छान खुसखुशीत आणि अगदी मस्त चवीचे. एखाद्या दिवशी भजी वगैरे काही खायची इच्छा असेल तसं ही भजीसुद्धा तुम्ही याची करून घेऊ शकता.
तसं हे मस्त गरमागरम साऊथ इंडियन वाफाळतं आपले हे रसम तयार आहे आणि त्यामध्ये वरून असे हे कुरकुरीत कमी तेलकट वडे घातलेले आहे. वडे शक्यतो अगदी आयत्या वेळेस खातानाच घालायचे, म्हणजे खाताना मस्त त्याचा क्रंचीनेस आणि कुरकुरीतपणा कायम राहतो. नक्की करून बघा कसं झालं आहे, कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपल्या रेसिपीज तुम्ही कोणत्या शहरातून बघताय, कशा वाटताय ते सुद्धा नक्की लिहा. आणि आपल्या Cooking ticket marathi मसाल्यांना तुम्ही अगदी भरभरून प्रतिसाद देत आहात, प्रेम देत आहात, तर त्यासाठी मनापासून सगळ्यांचे खूप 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 धन्यवाद. तुमच्या सगळ्यांचं असंच प्रेम आशीर्वाद कायम असू द्या हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.